सकाळी 11 वाजण्याची गोष्ट. सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यातील विडणी गावात Pradeep Jadhav यांचं ऊसाचं शेत होतं. नेहमीप्रमाणे शेताला एक फेरफटका मारण्यासाठी ते बाहेर पडले, पण त्यांना जे काही दिसलं त्याची त्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. ऊसात एका बाजूला डोक्याची कवटी, हळदी कुंकू, बाहुली, केसाचा तुकडा आणि सुरा ठेवल्याचं त्यांना दिसलं. कुणीतरी अघोरी विद्या केली असेल असा अंदाज त्यांना वाटला. त्यांचं लक्ष शेतातल्या दुसऱ्या बाजूला गेलं तेव्हा त्यांना जे काही दिसलं त्यानं जाधव यांच्या डोक्यात अक्षरशः मुंग्या येऊन गेल्या. शेतात एका बाजूला जादूटोण्याची अघोरी विद्या मांडली होती, तर दुसऱ्या बाजूला अर्धवट चिरलेला एका महिलेचा मृतदेह. साताऱ्यात घडलेला हा अघोरी विद्येचा प्रकार नेमका आहे तरी काय? शीर आणि धड वेगळं झालेला हा मृतदेह नेमका कोणाचा होता? ऐतिहासिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साताऱ्यात हा नरबळी देण्यात आलेला जादूटोण्याचा प्रकार नेमका आहे तरी काय? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Satara जिल्ह्यातील फलटण तालुक्यात असणाऱ्या विडणी गावातील 25 फाटा परिसरात Pradeep Jadhav यांचं ऊसाचं शेत आहे. या शेतात महिलेचा मृतदेह काल सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आढळून आला. शेतात साडी, हळदी कुंकू, काळी बाहुली, महिलेचे केस, सुरा असं सगळं काही आढळून आलं. या परिसरातच अज्ञात महिलेचे अवयव वेगळे केलेला दुसरा मृतदेह देखील दिसला. त्यामुळं अंधश्रद्धेतूनच हा सगळा प्रकार घडला असावा असा अंदाज बांधला गेला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांना बोलवण्यात आलं. माहिती मिळताच सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर फलटण ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून अधिक तपास सध्या सुरू आहे. निर्मनुष्य अशा या ठिकाणी काही दिवसांपूर्वी अज्ञात व्यक्तीनं एका महिलेचा खून करून मृतदेह ऊसाच्या शेतात टाकून फरार झाला असावा अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. संबंधित मृतदेह अर्धवट तसेच सडलेल्या अवस्थेत आहे. हिंस्र प्राण्यांनी कमरेपासून सडलेला भाग ऊसाच्या शेतातून बाहेर ओढून आणला. तेव्हा शुक्रवारी सकाळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. ज्या ठिकाणी महिलेचा मृतदेह आढळून आला त्या ऊसाच्या शेतात काही अंतरावर नारळ, गुलाल, महिलेचे कापलेले केस, तेलाचा दिवा, काळी बाहुली, सुरी असं सगळं काही आढळून आलं. त्यामुळं हा प्रकार नरबळीचा असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. महिलेच्या कमरेपासून खालचे धड वेगळं होतं, तर कवटी 200 मीटर अंतरावर पाण्याच्या पाटात सापडली होती. आता मधल्या धडाचा तपास पोलीस सध्या करत आहेत. घटनास्थळी जवळपास 9 ते 10 एकर ऊसाचं क्षेत्र असून पोलिसांनी मृतदेहाचा बाकीचा भाग शोधण्यासाठी संपूर्ण परिसर पिंजून काढला. तसंच आणखीन पुरावे शोधण्यासाठी आसपासचा ऊस तोडण्यासाठी संबंधित साखर कारखान्यांना सूचना देखील करण्यात आल्या.
परिसरात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेजही सध्या तपासलं जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेची अद्याप ओळख पटलेली नाहीये. मृत्यूची वेळ आणि कारण निश्चित करण्यासाठी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आल्याचं तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं. अंधश्रद्धा आणि तंत्रमंत्रासारख्या गोष्टीसाठी हा खून झाला असावा अशी शंका आता स्थानिकांनी व्यक्त केली आहे. तर महिलेचा घातपात करण्यात आलाय का आणि जाणून बुजून पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी बाहुली, हळदी कुंकू ठेवण्यात आले का याचाही तपास सध्या पोलीस करत आहेत. महिलेच्या शरीराचे अवयव कुजले आहेत. मृतदेहाची स्थिती पाहता असं दिसतं की काही दिवसांपूर्वीच महिलेची हत्या झाली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अनेक दृष्टिकोनातून सध्या तपास करत आहेत. आम्ही प्रकरणाच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न करत आहोत आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक केली जाईल अशी ग्वाही स्थानिक पोलिसांनी दिली. त्यामुळे पोलिसांपुढे महिलेच्या कमरेखालचा भाग शोधणं तसंच महिलेची ओळख पटवणं आणि आरोपींना शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर असणार आहे. याचा छडा पोलीस कशा पद्धतीने लावणार हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यासाठी जितक्या मिसिंग केसेस आहेत त्याचा शोध सध्या पोलिसांकडून घेतला जातोय. त्यांच्या नातेवाईकांना बोलवून सध्या तपास सुरू आहे. त्याबरोबरच या महिलेची ओळख पटवणं देखील सध्या सुरू आहे. मात्र अद्याप याबाबतची कोणतीही माहिती सध्या समोर आलेली नाहीये. परंतु या एकूण सर्व प्रकारामुळे सातारा जिल्ह्यात एकच मोठी खळबळ उडाली आहे. जग इतकं पुढे गेलं असताना आणि विज्ञान तंत्रज्ञानाने एवढी प्रगती केलेली असतानाही आजही अनेक जण अंधश्रद्धा आणि भोंदूगिरीला सध्या बळी पडतायत. ही तर खरी महाराष्ट्राची शर्मेची बाब म्हणावी लागेल. काही दिवसांपूर्वी तंत्रमंत्राचा धाक दाखवून महिलेसह तिच्या दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. मुंबईतील आरे कॉलनी परिसरातील अशीच एक भयानक घटना घडल्याचं समोर आलं होतं. एका भोंदू बाबाने पतीचा आजार बरा करण्याच्या नावावर एका 37 वर्षाच्या महिलेवर अत्याचार केला होता. त्यानंतर त्यानं त्या महिलेच्या अल्पवयीन मुलीवरही अत्याचार केला होता. त्यातच आता साताऱ्यात तर एका महिलेचं धड आणि शीर वेगळं केल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळं अंधश्रद्धा आणि भोंदूगिरी पुन्हा एकदा समोर आली. बाकी तुम्हाला काय वाटतं? पोलिसांना या घटनेचा शोध घेण्यास आणि आरोपीच्या मुसक्या आवळण्यात यश येईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.